Smart Ahmednagar News.
Insaniyat foundation व मदरसा अशरफुल बनात यांच्या संयुक्त विद्यमाने हाजी शकील कादिरभाई पठाण हे अहमदनगर महानगरपालिका पाणीपुरवठा विभाग फिटर या पदावरून सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा निरोप समारंभ करण्यात आला. तर या कार्यक्रमास उपस्थित अहमदनगर महानगरपालिकेचे माजी हेड फिटर सय्यद मीर साहेब, माजी हेड फिटर शेख अशफाक अजीज व कैलास शिंदे, नानाभाऊ मेजर, रज्जाक शेख, मारूफ शेख, चरण सिंग इमले, परशुराम बनकर, भाऊसाहेब वामन चंदरमाने, मौलाना नसीब, जमीर शेख, आप्पा जंगम व इतर मित्र परिवार सदर कार्यक्रमास उपस्थित होते. तरी सदर कार्यक्रम हा हाजी शकील कादिरभाई पठाण यांच्या राहत्या घरी मुकुंदनगर येथे करण्यात आला व त्यांनी दिलेल्या सेवेचे कौतुकही करण्यात आले.
Smart Ahmednagar News.